नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया व मलेशिया. बसच्या प्रवासात जंतर मंतर पॉईंट म्हणजे टॉयलेट पॉईंटला बस थांबली. प्रत्येक ठिकाणी टॉयलेट अत्यंत स्वच्छ होते. पाणी सर्वत्र मुबलक. आम्ही फक्त प्यायचं पाणी विकत घेत होतो. अशा प्रकारे पट्टयाला पोचलो. एके ठिकाणी जेवणाची सोय होती. सर्वत्र बुफेच होते. फक्त बसायला जागा. ताट वाढून आणायचं आणि बसायचं. तिथं प्यायला पाणी देत होते, पण आपल्या बाटल्या भरून पाणी आणायचं नाही असा नियम होता. जेवणानंतर नॉंगचुंग व्हिलेजमध्ये आणि मिनी सयाम बघायला निघालो. जाताना हसऱ्या पेटनं पुन्हा आमचं स्वागत केलं. नॉंगचुंग व्हिलेजमध्ये कौलारू घरं आणि स्वच्छ पाणी आहे सर्वत्र. ते बघून आम्हाला भारतातल्या काश्मीरचीच आठवण झाली. मिनी सयामला उतरल्यावर एका भव्य राक्षसाच्या पुतळ्याजवळ आम्हाला सर्वांना नेलं. तिथून आम्हाला तुम्ही आता हे सगळं पहा आणि परत या पुतळ्यापाशीच या असं सांगण्यात आलं. आम्ही निघालो. जगातील सर्व प्रेक्षणीय स्थळांच्या प्रतिकृती थोड्या मोठ्या प्रमाणावर तिथे ठेवण्यात आल्या होत्या. प्रत्येक स्थळाचं स्थान, अक्षांश, रेखांश, थोडक्यात त्याचं वैशिष्ट्य असा सगळा इतिहास आणि त्याचा मूळ ठिकाणाचा फोटो असं रंगीत काच लावून चबुतऱ्यावर लिहून ठेवलेलं होतं. ते वाचताना आणि त्याची प्रतिकृती प्रत्यक्ष पाहताना मन हरखून गेलं. खूप मोठी जागा त्यांनी व्यापली आहे. हे सर्व तयार करताना किती बारकाईनं लक्ष देऊन आणि त्यांचे त्यांचे वैशिष्ट्य लक्षात घेऊन तयार केलं आहे याचं नवल वाटलं. रात्र झाली तसं लाईट लागले. त्या प्रतिकृतींच्या आतसुद्धा लाईट होते, त्यामुळं त्या फारच सुंदर दिसत होत्या. सिंगापूर विमानतळाची प्रतिकृती पाहताना फारच आश्चर्य वाटलं. तीन विमानं होती. सर्वत्र पाणी होतं. पाण्यातील ज्या प्रतिकृती होत्या तिथं भरपूर पाणी होतं. काही ठिकाणी मेकअप करून आणि वेगळ्याच प्रकारचा पोशाख केलेल्या स्त्रिया पुरुष होते. नंतर त्यांचा शो सुरू झाला. जोरजोरात वाद्य वाजवत गाणी म्हणत त्यांचा शो सुरू झाला. दोन तीन ठिकाणी असा शो सतत चालू असतो. थिएटर वगैरे काही नाही. पंधरा वीस खुर्च्या ठेवलेल्या. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी तिथं बसून तो शो पाहायचा. थोडा वेळ तो बंद असतो आणि पुन्हा सुरू होतो. मुख्य म्हणजे एंट्री फीमध्येच याही शोचं तिकीट समाविष्ट होतं.
चार पाच तासांची ती भटकंती केल्यावर पुन्हा आम्ही राक्षसाच्या पुतळ्याखाली एकत्र आलो. सर्वत्र आखीव रेखीव रस्ते आणि स्वच्छता. टपरीवजा हॉटेल्स आत होते. फक्त चहा म्हणजे हॉट टी, कोल्ड कॉफी आणि थंड पेय एवढंच तिथे उपलब्ध होतं. एक चहा पंचवीस बाथला. बाथ हे तिथलं नाणं आहे. चहा पिऊन झाल्यावर आपला कप आपण कचराकुंडीतच टाकायचा असा नियम होता. त्यामुळं घाण टेबल, अस्वच्छ असा प्रकार कुठेच दिसला नाही. अशा प्रकारे मिनी सयाम पाहून परतताना पुन्हा पुन्हा ते बघावंसं वाटत होतं, डोळ्यात साठवावंसं वाटत होतं. पण पुढच्या प्रवासाला जायचं होतं. पाय खूप दुखत होते. बस आमची वाट पाहत होती. पोटात कावळे कोकलू लागले होते. पुन्हा बसचा प्रवास करून हॉटेलवर परत आलो आम्ही. जेवण करून उद्याच्या तयारीची मनात जुळवाजुळव करीतच निद्रेच्या आहारी गेलो.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.